ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिवसेना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून 11 ऑगस्ट रोजी डोंबिवली पूर्वेकडील मानपाडा रोडवरील होरायझन सभागृहात भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. या मेळाव्याचं आयोजन शिवसेनेचे शहर प्रमुख राजेश मोरे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं होतं. या मेळाव्यात सुमारे 5000 तरुणांनी सहभाग घेतला. रोजगार मेळाव्यात 130हून अधिक नामांकित कंपन्यांनी सहभाग घेतल्यानं हजारो तरुणांना नोकरीच्या संधी उपलब्ध झाल्या. या उपक्रमामुळे स्थानिक तरुणांना त्यांच्या कौशल्यानुसार रोजगार मिळवण्याची संधी मिळाली आहे, ज्यामुळे डोंबिवलीत उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय.
माननीय खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्या संकल्पनेतून डोंबिवली शहर त्याचप्रमाणे ग्रामीण विभागाच्या तर्फे आज येथे भव्य दिव्य असा रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. जवळजवळ 70 कंपन्या येथे उपस्थित आहे. प्रचंड असा प्रतिसाद आहे. सकाळपासूनच इंटरव्ह्यू सुरू आहेत आणि आतापर्यंत 50 उमेदवारांना नोकरीचं पत्र देण्यात आलेलं आहे. चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आहे. राजेश मोरे, संतोष चव्हाण, त्याचप्रमाणे महेश पाटील यांनी जी मांडणी आखणी केलेली आहे त्यामुळे चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीने करताच असे कार्यक्रम शिवसेना करते हे काही खरं नाही, तर असे कार्यक्रम नेहमीच सुरू असतात. त्याचप्रमाणे विधानसभेची तयारी करणं आवश्यक असतं. प्रत्येक पक्ष हा तयारी करत असतो. 4च दिवसापूर्वी या दोन्ही विधानसभा क्षेत्राची मीटिंग झाली, त्यामध्ये मतदार नोंदणी, त्याचप्रमाणे मतदार यादी तपासणं, सदस्य नोंदणी असे विविध कार्यक्रम दिलेली आहे आणि सातत्याने सामाजिक उपक्रम सुरू असतात.
IT सेक्टरमध्ये जे कॅन्डिडेट इंटरेस्टेड आहेत, IT sector Imperial Business Solution, त्यांच्यासाठी ओपनिंग आहे. Oracle, Java, Spring Boot, त्यांचं बॅक ऑफिस आहे, SAP आहे.
निवडणुका कधी आल्या तरी शिवसेना तयार असते, त्याचप्रमाणे सातत्याने हे सगळे उपक्रम सुरू असतात.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.